सामाजिक कार्यकर्ते प्रतापराव लहाने विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात. पाच वर्षात लोकांच्या कामावर मी निवडून येणार, प्रतापराव लहाने यांचा विश्वास. जालना विधानसभा निवडणूक काही महिन्यांपूर्वी महिन्यांवर येऊन ठेपली असून आता सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. सामाजिक कार्यकर्ते प्रताप लहाने विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती खुद्द लहाने यांनी आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान दिली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये स्वतंत्र भारत पक्ष शरद जोशी शेतकरी संघटनेकडून निवडणूक लढवली असून काही मताने पराभव झाला असल्याची माहिती लहाने यांनी दिली. मी निवडून येईलच, पण कोणाला तरी पाडणं चांगले. जालना मतदारसंघात मी काम केलेलं आहे, मी चांगलं मतदान घेऊ शकतो असा विश्वास लहाने यांनी दिलाय. गेल्या पाच वर्षात लोकांच्या कामावर निवडून येणार असल्याचा विश्वास लहाने यांनी दिलाय. दोन हजार एकोणीसमध्ये स्वतंत्र भारत पक्ष शरद जोशी शेतकरी संघटनेकडून निवडणूक लढली असून यावेळेला स्वतंत्र भारत पक्ष शेतकरी संघटना नसता अपक्ष निवडणूक लढणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते प्रताप लहाने यांनी माध्यम यांशी बोलताना दिली आहे.
मी प्रताप हसनराव लहाने. एकोणीसला मी स्वतंत्र भारत पक्ष अ, श शरद जोशी संघटना याच्याकडून लढ अ, शेतकरी संघटना यांच्याकडून लढलो होतो. आता पण माझी आता चोवीसला तयारी आहे, समजा आता येणाऱ्या इलेक्शनसाठी तयारी आहे. आणि समजा जास्त आतापर्यंत मी पाच वर्षात भरपूर काम केलेलं आहे लोकांचं, त्याच्यामुळं मला वाटतं मी पहिल्यानं समजा मतदान घेऊ शकलो नाही किंवा काय कमी जास्त झालं असेल, पण ह्यावेळेस कोणाला तरी पाडू शकतो एवढी मला मी हे घेतलं. आणि मला त्याच्यात हे पण आलं फिरण्यामध्ये की बाबा आता अनुभव आला मला की बाबा हे रा राजकारण कसं करायचं. याच्या अगोदर पहिल्या पंचवीसला ज्या एकोणीसला ज्यावेळेस लढलो मी त्यावेळेस मला राजकारण हे जास्त कळत नव्हतं. तर पाच वर्षात मी खूप त्याचं हे केलं आणि आता मला शंभर टक्के मी जरी निवडून तर येईलच किंवा नाही येईल, पण मी कोणाला तरी पाडीन हे शंभर टक्के मला गॅरंटी आहे. आणि मतदारसंघात मी चांगलं काम केलेलं आहे आणि ग्रासरूटला काम करतो मी. कुठल्याही कोणाशी असं व्ही आय पीशी कोणाशी माझे संबंध नसते. मी ग्रास रूटला जाऊन टपरीवर चहा पिऊन असं करून मी काम करीत असतो नेहमी. त्याच्यामुळं माझं मला विश्वास आहे आता की मला मी चांगलं मतदान घेऊ शकतो आणि काहीतरी जालना मतदारसंघामध्ये काहीतरी बदल करू शकतो.
कोण कोणत्या पक्षाकडून लढणार आहे?
मी आता माझी इच्छा अजून त्याच पक्षाकडून आहे, पण दुसऱ्या पक्षासोबत पण चर्चा चालू आहेत. तर पाहू आता काय होईल ते नक्की समजा सांगता येत नाही, पण लढणार म्हणजे लढणार, अपक्ष कवत नाही लढणार.